Shri Swami Samarth मित्रांनो, तुमचा सर्वांचा पुन्हा स्वागत आहे आज आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण भाईंदर पूर्व म्हणजे भाईंदर ईस्टचे महागणपती यांचे दर्शन करणार आहोत. पाठचा ब्लॉग तुम्ही पाहिला असणार ना, तर मी भाईंदर वेस्टचे महागणपतीचा ब्लॉग टाकला होता. जर तुम्ही हा ब्लॉग पाहिला नसेल ना तर माझ्या चॅनलमध्ये जावा आणि हा ब्लॉग पहा. आपण ना मित्रांनो एक काम करूया, आपण ना तेच मंडळ पाहूया ना ज्या मंडळामध्ये डेकोरेशन, क्रिएटिव्हिटी आणि उंच उंच ज्या मूर्त्या आहेत ना तेच आपण या ब्लॉगमध्ये घेण्याचा प्रयत्न करूया. चला मित्रांनो, आता आपण भाईंदर ईस्टचे गणरायांचे दर्शन करूया. तर ना आपण पहिले बाप्पा पाहणार आहोत, ते म्हणजे मीरा भाईंदरचा राजा. ॲड्रेस सांगतो मी तुम्हाला, मिठालाल जैनचा बंगलो आहे ना, त्याच्या ऑपोजिटलाच तुम्हाला मीरा भाईंदरचा राजा पाहायला भेटणार. तर मित्रांनो, आपण पहिले बाप्पांचे दर्शन घेणार आहोत. तर त्या मंडळाचं नाव आहे श्री सिद्धिविनायक सेवा मंडळ. आणि ही लाइटिंग बघतात ना तुम्ही, याच्या आत आहे ना मीरा भाईंदरचा राजा बसतो, मीरा भाईंदरचा राजा. हे बघा लाइटिंग ना मस्त केलेली आहे बघा एकदम. इथे बघा मित्रांनो, इथेच आहे मीरा भाईंदरचा राजा. मंडप बघा किती मोठं आहे. तर चला आता ना बाप्पांचे दर्शन करूया आपण. बाहेरून तुम्हाला एक नजर दाखवतो. ते बघा सुंदर. तर हे बघा मित्रांनो, हा आहे मीरा भाईंदरचा राजा, जो की आहे ना बावीस फूट आहे. सुंदर सुबक मूर्ती आहे. आणि हे बाप्पा आहेत ना, हे बघा तुंबारू नार नारद वीणा वाजवताना आपल्याला इथे पाहायला भेटतायत. आणि याच्यावरती बाप्पा विराजमान आहेत. हे बघा, एका पायावरती बाप्पा विराजमान आहेत. मीरा भाईंदरचा राजा. हाईट बघा किती आहे, बावीस फूट आहे. मस्त वाटतंय बघा.
मस्त मित्रांनो, मीरा भाईंदरच्या राजाची मूर्ती आहे ना, मस्त एकदम सुबक मूर्ती आहे, मोठी मूर्ती आहे. हे मंडळ आहेत ना प्रत्येक वर्ष वीस एकवीस बावीस फूट या उंचीचे गणपती इथे स्थापना करतात. ही मूर्ती बावीस फुटाची आहे, मस्त मूर्ती आहे, मला आवडली. तर मीरा भाईंदरच्या राजाला आहे ना नक्की भेट द्या. तर आता ना आपण पुढच्या मंडळाकडे वळूया. तो मंडळ म्हणजे ना मित्रांनो मीरा भाईंदरचा महाराजा. हे बघा, श्री सिद्धिविनायक मित्र मंडळ, स्थापना आहे दोन हजार, मीरा भाईंदरचा महाराजा. आणि यांचं वर्ष चालू आहे सव्वीसावे. आणि तुम्हाला मी ॲड्रेस सांगतो, ते बघा, महाराजा गल्ली, कॅबिन रोड, भाईंदर पूर्व, ठाणे. हे बघा, आणि आपल्याला मीरा भाईंदरचा महाराजा आहे ना इथे आत या गल्लीच्या आत बसतो. तर बघा अशी लाइटिंग्स आहेत, तोरण टाकलेले आहेत. तर हेच आपल्याला फॉलो करायचं आहे, मीरा भाईंदरचा महाराजा. आणि हे बघा, हे आहे ना मुख्य प्रवेश आहे. मस्त बघा, सुंदर एकदम प्रवेश बनवलेला आहे. आणि समोर बघा आपल्याला मीरा भाईंदरचा महाराजा पाहायला भेटतो. मस्त ना हार हाराने बघा प्रवेश बनवलेला आहे, सुंदर वाटतो बघा एकदम. चला आता दर्शन करून देतो तुम्हाला. तर आपण ना आता मित्रांनो मीरा भाईंदरचा महाराजा यांचे दर्शन घेणार आहोत. मूर्ती बघा एकदम सुबक सुंदर, बाप्पा सिंहासनावरती विराजमान आहेत. आणि मूर्ती आहे ना मित्रांनो, हिची उंची आहे ना सत्तावीस फूट इतकी उंची आहे. आणि वरती आपल्याला प्रभावळ पाहायला भेटतंय ना, तर हे जे प्रभावळ आहे हे विष्णूचे वरा अवतार आपल्याला इथे पाहायला भेटतात. बघा मित्रांनो किती मोठी मूर्ती आहे ही. आणि बाप्पा यांचे मुख एकदम सुंदर दिसतंय बघा. आणि हार जो लावलाय ना गोंड्याचा, मस्त एकदम दिसून येतोय. आणि दागिने पण बघा मित्रांनो किती भारी वाटतंय.
मीरा भाईंदरचा महाराजा मस्त एक नंबर आहे बघा. श्री सिद्धिविनायक मित्र मंडळ वर्ष सव्वीस मीरा भाईंदरचा महाराजा. आणि बघा सन्मान चिन्ह किती सारे आहेत हे बघा. आता आपण पाहिला तो होता मीरा भाईंदरचा महाराजा. मस्त मूर्ती आहे बाप्पाची, सिंहासनावरती आहे, सत्तावीस फुटाची मूर्ती आहे, देखणी मूर्ती आहे. तर भाईंदर पूर्वला आलं ना तर ही मूर्ती नक्की पहाच. तर आता ना आपण भाईंदरचा गणराज या मंडळाला आलोय. याचा ऍड्रेस मी तुम्हाला सांगतो, भाईंदर ईस्ट रेल्वे स्टेशन. हे बघा बाजूलाच रेल्वे स्टेशन आहे. हे बघा, हे बघा समोर आहे ना हे भाईंदर रेल्वे स्टेशन आहे आणि एकदम बाजूलाच आहे बघा हे वाला मंडळ भाईंदरचा गणराज. तर चला मी तुम्हाला ना आता भाईंदरचा गणराज या बाप्पांचे दर्शन करून देतो. हे बघा समोर हे मंडळ दिसतंय तुम्हाला, इथेच आहे भाईंदरचा गणराज. तर आपण ना मित्रांनो आता मीरा भाईंदरचे गणराज यांचे दर्शन घेणार आहोत. ते बघा बाप्पा आहे ना सिंहासनावरती आहे आणि ना इथे शंकराचं ना एक प्रतिरूप पाहायला भेटतंय. एका हातामध्ये भव्य त्रिशूल आहे हे बघा, आणि एका हातामध्ये डमरू आहे. आणि बाप्पाचं जे मुख आहे एकदम सुबक हसरा चेहरा आहे. आणि वरती प्रभावळ बघा, मी तुम्हाला प्रभावळ दाखवतो. तर इथे ना शंकराचा अवतार पाहायला भेटतंय. तर ही जी एकूण मूर्ती आहे ना ही आहे तेवीस फुटाची आणि खालती दोन नंदी महाराज आपल्याला स्थान घेताना दिसत आहे. तर एकूण ही मूर्ती आहे ना ही बघायला गेली तर एक शंकराचं प्रतिरूपच आपल्याला पाहायला भेटतोय. तर आता मित्रांनो आपण पाहणार आहोत श्री गर्जना मित्र मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ राजा मीरा भाईंदरचा आहे बघा. आणि तुम्हाला ना मी ॲड्रेस दाखवतो. ॲड्रेस आहे साईबाबा धाम, राधाकृष्ण मंदिर मार्ग, बी पी रोड, नियर साईबाबा मंदिर, भाईंदर ईस्ट. तर असं काहीतरी आहे प्रवेश. भरपूर सारे ॲडव्हर्टायझिंग झालेली आहे. तर याच्या आतच शिरायचं आपल्याला आणि आज आपल्याला जगन्नाथ यांचे बाप्पा पाहायला भेटणार आहे. राजा मीरा भाईंदरचा आहे बघा प्रवेशद्वार. चला आता तुम्हाला ना राजा मीरा भाईंदरचा यांचे दर्शन करून देतो. ओ वाव, हे बघा जगन्नाथ, एकच नंबर. तर ना मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत राजा मीरा भाईंदरचा. आणि एक रीलमध्ये ना एक ही जी मूर्ती आहे ना ही खूप व्हायरल झाली आहे. थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये रोटेट केली होती आणि आपण ही परळ वर्कशॉपला ना ही वाली मूर्ती पाहिली होती. तर ही कुठे आली आहे बघा, भाईंदर ईस्टला आलेली आहे. तर विचार होता मनामध्ये ना या मूर्तीला जवळून पाहण्याचा विचार होता आणि आज तो दिवस आलाय. तर आज मी जवळून तुम्हाला ना ही मूर्ती दाखवतो. हे बघा, मूर्तिकार आहे श्री सिद्धेश मिसाळ. आणि या मूर्तीची खासियत म्हणजे ना हे बघा जगन्नाथ, हे जे प्रभावळ तुम्हाला पाहायला भेटतंय ना, इथे आपल्याला जगन्नाथ पुरी यांचे प्रतिभा पाहायला भेटतात. आणि मूर्ती बघा, एकदम देखणी मूर्ती आहे. हे बघा मीराबाई राजा मीरा भाईंदर मीरा भाईंदरचा किती सुंदर वाटते बघा. आणि एका साईडला आहे ना हे बघा, इथे रुक्मिणी देवी आहे आणि एका साईडला राधा देवी आहे.
तर ही जी मूर्ती आहे ना मित्रांनो, ही आहे सत्तावीस फूट आणि जर ट्रॉली पकडली ना तर ही तीसच्या वरती जाते. मूर्तिकारांनी आहे ना ही मूर्ती जी घडवली आहे ना एकदम सुंदर घडवलेली आहे. बघा ना हार बघा किती सुंदर वाटतं बघा. आणि तो शेला आहे एकदम सुंदर दिसत आहे बघा. तर ना मित्रांनो भाईंदर पूर्वामध्ये ना मला तरी मूर्ती आहे ना म्हणजे बोलतात ना क्रिएटिव्ह लेवल आहे, अशी मूर्ती अजूनपर्यंत मी पाहिले नाही. आणि गणपती बाप्पा जे आहेत ना इथे बघा आपल्याला ना कृष्ण देवता यांचं रूप पाहायला भेटतं बघा, मस्त. राजा मीरा भाईंदरचा दोन हजार पंचवीस गणपती बाप्पा मोरया. बाबू बाबू. तर ना आपण आता पाहिलं ना तो आहे राजा मीरा भाईंदरचा. ही मूर्ती आहे ना मी परळ वर्कशॉपला होतो ना त्यावेळेस मी ही मूर्ती बघितली. थोड्या टायमासाठी मी चुकलो, पण याची रील्स आहे ना खूप व्हायरल झालेले आहेत आणि लांबून लांबून लोक मला वाटतं येतात पण व्हिडिओ काढण्यासाठी. एक नंबर मूर्ती आहे, जगन्नाथ थीम आहे, जगन्नाथ पुरी यांची आपल्याला प्रतिमा या मूर्तीमध्ये पाहायला भेटते. तर ही मूर्ती आहे ना मला अजूनपर्यंत बेस्ट वाटली. भाईंदर ईस्ट मधील ना ही मूर्ती मला खूप बेस्ट वाटली. परळ वर्षावर ना निघाली ना तेव्हा याचे भरपूर सारे व्हिडिओ आहे, तुम्ही रील्स मध्ये जाऊन चेक करा. तर आता आपण राजा मीरा भाईंदरचे दर्शन घेतलेले आहे, तर आता आपण वळूया पुढच्या मंडळाकडे. तर आता ना आपण विघ्नहर्ता मीरा भाईंदरचा या बाप्पांना पाहणार आहोत. बालमित्र मंडळ, हे बघा असा प्रवेश आहे, ग्राफिक आहे ग्राफिक, आणि आत आहे ना आपल्याला बाप्पाचे दर्शन होणार आहे. हे लोकेशन आहे ना मित्रांनो मंगलमूर्ती हॉल, बीपी रोड, आणि रस्त्याला लागूनच आहे बघा हे मंडळ विघ्नहर्ता मीरा भाईंदरचा.
तर आता आपण पाहणार आहोत विघ्नहर्ता मीरा भाईंदरचा बाप्पाची प्रतिमा. बघा, होडी चालवताना आपल्याला इथे बाप्पा दिसत आहे. मस्त ना सुबक सुंदर मूर्ती आहे आणि डेकोरेशन मला खूप आवडलं. हे बघा, मस्त ना इथे पानं दिसत आहेत सोडलेली आणि बाप्पा बघा मस्त ना होडी चालवताना आपल्याला दिसत आहे. म्हणजे एका प्रकारे आपण बोलू शकतो नकवा असतात ना, तसेच आपल्याला इथे बाप्पा होडी चालवताना दिसत आहेत. उंदीर मामा बघा, हातामध्ये उंदीर मामाच्या भगवा ध्वज आहे बघा. त्यासोबत मी तुम्हाला होडी दाखवतो. होडीची डिझायनिंग बघा किती सुंदर दिसते. आणि इथे बघा मित्रांनो, खालती आहे ना डॉल्फिन, मग ऑक्टोपस आणि मस्त ना समुद्र, याची एक आपल्याला क्रिएटिव्हिटी पाहायला भेटते. खूप सुंदर मूर्ती आहे, खूप सुंदर, मस्त. आणि वरती बघा छत्री पण आहे. तर भाईंदर पूर्वमधील ना ही मूर्ती तुम्हाला एक नंबर अट्रॅक्शन देऊ शकते. वाव, हे बघा लाईट ऑफ केली त्याने आणि जे बॅकग्राऊंड आहे ना मस्त एकदम भारी वाटतंय बघा, मस्त सुंदर सुंदर. विघ्नहर्ता विघ्नहर्ता मीरा भाईंदर राजाचा विजय असो. बघा या मंडळाचे ना इंस्टाग्राम I D पण आहे, विघ्नहर्ता मीरा भाईंदरचा बालमित्र मंडळ, आणि follow on Instagram I D आहे. तर जे काय फोटोज वगैरे असतील ना, व्हिडिओज वगैरे आहे ना, टॅग करू शकतात विघ्नहर्ता अंडरस्कोर मीरा अंडरस्कोर भाईंदरचा. आणि हा होता मित्रांनो विघ्नहर्ता मीरा भाईंदरचा टू थाउजंड ट्वेंटी फाय. तर असे होते मित्रांनो आजचे भाईंदर ईस्टचे महागणपती. गणपतींची मूर्ती तर भरपूर सारे आहे भाईंदर ईस्टमध्ये, भरपूर सारे मंडळ आहेत. पण मी या ब्लॉगमध्ये आहे ना, मला जसं वाटलं की या मंडळाचं डेकोरेशन आणि मूर्तींचे हाईट म्हणजे मॅक्झिमम आहे आणि क्रिएटिव्हिटी, अशा प्रकारातले आम्ही मंडळ आणि मूर्त्या सिलेक्ट केले. बाकी मी जर काही चुकलो असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मंडळाचं नाव मला कमेंटमध्ये लिहा. तर आता मित्रांनो आपण निरोप घेतो आणि हा ब्लॉग मी इथेच समाप्त करतोय. भेटतो मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र आणि शुभरात्री.